नमस्कार सर्वांना, <clears throat> Kaushalya इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवर परत तुमचं एकदा स्वागत आहे. MPSC तर्फे महाराष्ट्र गट ब राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा ही 4 जानेवारी 2025 रोजी पार पडली. तर या परीक्षेत असणाऱ्या प्रश्नांची संभाव्य उत्तरांची आपण चर्चा करणार आहोत. तर आपण सुरुवात करूया जॉग्राफी या विषयापासून. Kaushalyaa Instituteमध्ये तुम्ही जॉईंट होण्यासाठी आमचं फेसबुक चॅनल, इन्स्टा असतील, यूट्यूब चॅनल असेल, व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ही Kaushalyaa Institute किंवा कौशल्य ऑफिशियल ह्या नावाने किंवा ह्या इनिशियलने सर्च करून तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. आणि काही क्वेरीज असतील तर तुम्ही 9823921176 ह्या नंबरवर कॉल करू शकता. माझ्याकडे जो सेट आहे तो आहे बी आणि त्यात भूगोल हा विषय 11व्या प्रश्नापासून चालू होतो. तर आपण वळूया पहिल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न आहे, पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रमाचे खालीलपैकी कोणते उद्देश आहेत? त्यांनी आपल्याला उद्देश विचारलाय. <clears throat> ऑप्शन ए आहे भूमी उपयोजन आणि उत्पादनात पर्याप्त वाढ करणे, वाहत्या पाण्याला नियंत्रित करून भूमीचे क्षरण थांबविणे, आणि तिसरा आहे गुंतवणूक कमी उत्पादन खर्चात वाढ करणे. तर आपल्याला माहित आहे की जेव्हा आपण MPSCचा अभ्यास करतो त्यात प्रामुख्याने पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रम हा आपल्याला पंचवार्षिक योजना असेल, ॲग्रिकल्चर जॉग्राफी असेल किंवा जॉग्राफी असेल किंवा शासनाच्या कोणत्याही स्कीम असतील, अशा एक कंबाईन स्टडीमध्ये हा आपल्या हाताखालून गेलेला विषय असतो. आणि पाणलोट क्षेत्र त्याला म्हणतात ज्या क्षेत्रात पावसाचे पाणी हे वाहून जाते आणि ते आपण त्यांना थांबवून त्याचं एक प्रकारची साठवण आणि संवर्धन करतो, ज्यामुळे जमिनीची धूप ही कमी होते आणि भूजलाची जी पातळी आहे ती वाढण्यास मदत होते. त्यामुळे ह्याचं योग्य उत्तर आहे भूमी उपयोजन आणि उत्पादनात पर्याप्त वाढ करणे हा उद्देश आहे. आणि दुसरा आहे वाहत्या पाण्याला नियंत्रित करून भूमीचे क्षरण थांबवणे, हे पण अगदी योग्य आहे. आणि तिसरा ऑप्शन ह्याने दिला आहे की गुंतवणूक कमी आणि उत्पादन खर्चात वाढ करणे. गुंतवणूक कमी आणि उत्पादन खर्च आणि पाणलोट क्षेत्र विकास ह्या तिन्ही गोष्टीचा कुठे मेळ नाही लागत, त्यामुळे याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2 ए आणि बी. 12वा प्रश्न बघूया. खालील विधानाचा विचार करा. रायरेश्वरापासून शिंगणापूरपर्यंत पसरलेल्या रांगेला शंभू महादेव डोंगर रांग असे म्हणतात. सातपुडा पर्वत रांगेमुळे नर्मदा व तापी नदीचे खोरे अलग झालेले आहे. हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांगेमुळे गोदावरी व भीमा नदीचे खोरे अलग झालेले आहे. गोदावरी व तापी नदीच्या खोऱ्यांना वेगळी करणारी सातमाळा अजिंठा डोंगर रांग आहे. वरीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? आपल्याला बरोबर विधान ओळखायला त्यांनी सांगितले. तर रायरेश्वर पासून शिंगणापूर पर्यंत पसरलेल्या रांगेला शंभू महादेव डोंगर रांग म्हणतात. अगदी योग्य उत्तर आहे. योग्य सेंटेन्स आहे. सातारा आणि सांगली ह्या एरियामध्ये ही महत्वाची डोंगररांग पसरलेली आपल्याला दिसून येते. तसेच दक्षिणेकडील सह्याद्रीची सर्वात महत्वाची उपरांग म्हणून शंभू महादेव डोंगर रांगेला आपण म्हणू शकतो. दुसरं ऑप्शन त्यांनी दिला आहे की सातपुडा पर्वतरांगेमुळे नर्मदा व तापी नदीचे खोरे अलग झाले आहे. तर हे विधान देखील आपल्याला बरोबर असल्याचे दिसून येते, कारण की सातपुडा पर्वतरांगेमुळे पूर्वेकडील नर्मदा आणि पश्चिमेकडील तापी अशा प्रकारचे दोन डिवायडेशन आपल्याला झालेले दिसून येतात. नर्मदा ही भारतामधील सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी आहे आणि तापी ही महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी सातपुडा पर्वतरांगेमुळे डिवायडेड झाल्याचे आपल्याला दिसून येतात. पर्याय क्रमांक 3 आहे हरिश्चंद्र बालाघाट व डोंगर रांगेमुळे गोदावरी व भीमा नदीचे खोरे अलग झाले आहे. हे सुद्धा योग्य आहे. हरिश्चंद्र बालाघाटमुळे गोदावरी नदी ही उत्तरेकडे आहे आणि भीमा ही नदी दक्षिणेकडे आहे, त्याच्यामुळे <clears throat> उत्तर आणि दक्षिण ह्या भागात हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांगमुळे ह्या दोन नदीचे खोरे अलग झालेले आपल्याला दिसून येतात. तिसरा आहे गोदावरी तापी नदीच्या खोऱ्यांना वेगळी करणारी सातमाळा अजिंठा डोंगर रांग आहे. हे सुद्धा अगदी योग्य उत्तर आहे. त्याच्यामुळे 12व्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे वरील सर्व विधाने बरोबर आहे. खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे असं त्यांनी आपल्याला सांगितले आहे. त्याच्यामुळे आपल्याला तिथे जे योग्य आहे ते निवडलं तर लवकर उत्तरापर्यंत पोहोचता येईल. तरी पण आपण संभाव्य प्रश्नाची चर्चा, संभाव्य उत्तराची चर्चा करत आहे, त्याच्यामुळे आपण एक एक ऑप्शन समजून घेऊ. पहिला ऑप्शन आहे कामठी कोळसा क्षेत्र आम नदीच्या खोऱ्यात आहे. दुसरं आहे वर्धा खोऱ्यातील कोळसा क्षेत्र चंद्रपूर व यवतमाळ जिल्ह्यात विभागले आहे. तिसरं आहे उमरेड कोळसा क्षेत्र कन्हान नदीच्या खोऱ्यात आहे. आणि चौथा आहे महाराष्ट्रातील तुर्भे या ठिकाणी कॅनडाच्या सहाय्याने अप्सरा आणि ब्रिटनच्या सहाय्याने सायरस ह्या अणुभट्ट्या उभारण्यात आहे. तर आपण एक एक सेंटेन्स बघूया, जेणेकरून आपल्याला which is right and which is wrong हे आपल्याला कळतील. ठीक आहे. कामठी कोळसा क्षेत्र हे आम नदीच्या खोऱ्यात आहे. सर्वांना बेसिक जॉग्राफी आपण वाचला आहे. कामठी हे कोळसा क्षेत्र किंवा कामठी हा एरिया कन्हान नदीच्या खोऱ्यात आहे, त्याच्यामुळे हे सेंटेन्स आपल्याला चूक आहे असं आपल्याला दिसून येतं. दुसरं आहे वर्धा खोऱ्यातील कोळसा क्षेत्र चंद्रपूर यवतमाळ जिल्ह्यात विभागले आहे. अगदी बरोबर आहे. वर्धा खोऱ्यातील कोळसा क्षेत्र हे वर्धा, चंद्रपूर आणि यवतमाळ ह्या जिल्ह्यात विभागले असल्याचे आपल्याला दिसून येतो. तिसरा आहे उमरेड कोळसा क्षेत्र हे कन्हान नदीच्या खोऱ्यात आहे. तर इथे पण आयोगाने आपल्याला ट्विस्टसाठी कन्हान दिला आहे, बल्कि उमरेड हे कोळसा क्षेत्र आम नदीचे आहे. म्हणजेच त्यांनी ऑप्शन ए सॉरी सेंटेन्स ए आणि ए सेंटेन्स ए हे त्यांनी वाईस वर्सा केला आहे. ठीक आहे.
आता तिसरं बघूया, चौथं सेंटेन्स बघूया. महाराष्ट्रातील तुर्भे या ठिकाणी कॅनडाच्या साहाय्याने अप्सरा आणि ब्रिटनच्या साहाय्याने सायरस या अणुभट्ट्या उभारण्यात आल्या आहेत. तर जेव्हा आपण पंचवार्षिक योजनेचा अभ्यास असेल, सायन्स टेकचा अभ्यास असेल किंवा इकॉनॉमिक्सचा अभ्यास असेल, त्यामुळे अणुभट्टीचा आपण जेव्हा अभ्यास करतो तेव्हा आपल्याला सर्वांना माहीत आहे की अप्सरा ही भारताची पहिली, इवन एशियामधली पहिली अणुभट्टी आहे जी आपण ब्रिटनच्या मदतीने 1956 रोजी स्थापन केली होती. तर त्याच्यामुळे अप्सरा ही ब्रिटनच्या सहाय्याने केली होती. आणि दुसरी अणुभट्टी आहे जी सायरस, ती कॅनडाच्या सहाय्याने आपण स्थापन केली होती 1960 मध्ये. तर त्याच्यामुळे इथे पण त्यांनी आपल्याला कन्फ्युजन देण्यासाठी वाईस वर्सा ऑप्शन्स दिले आहे, त्याच्यामुळे हे देखील चुकीचं आहे. त्याच्यामुळे 13व्याचं योग्य ऑप्शन असणार आहे पर्याय क्रमांक 3 ACD, कारण की वर्धा खोऱ्यातील कोळसा क्षेत्रावर चंद्रपूर जिल्ह्यात विभागले हे अगदी योग्य उत्तर आहे. ठीक आहे, मला कमेंटमधून सांगा की सायरस या अणुभट्टीचं फुल फॉर्म काय आहे. ओके, 14वा प्रश्न बघूया. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे डाळिंब तंत्रज्ञान संशोधन केंद्र लखमापूर येथे आहे. फुले यशोदा गव्हाचे वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठाने 1998 मध्ये विकसित केलं आहे. तिसरा सेंटेन्स आहे, महाराष्ट्र कृषी विद्यापीठाचे कार्यालय मुंबई येथे आहे. तर त्यांनी आपल्याला विचारले आहे की पर्यायी विधानं दिले आहे, म्हणजे आपल्याला त्याच्यात बघावं लागणार आहे की कोणते सेंटेन्स बरोबर आहे, कोणते सेंटेन्स चुकीचे आहे. ठीक आहे, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे डाळिंब तंत्रज्ञान संशोधन केंद्र लखमापूर येथे आहे, हे अगदी बरोबर आहे. नाशिक जिल्ह्यातील लखमापूर येथे डाळिंब तंत्रज्ञान संशोधन केंद्र आहे. ठीक आहे, फुले यशोदा गव्हाचे वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठाने 1998 मध्ये विकसित केले आहे. ॲक्च्युली इथे आयोगाने आपल्याला एकच शब्द चेंज करून सांगितलाय आणि पूर्ण सेंटेन्सची व्याख्याही बदलली. फुले यशोदा हे गव्हाचे वाण नसून हे ज्वारीचे वाण आहे, जे 1998 रोजी विकसित करण्यात आले. 1998 रोजी हे माझ्या मते महाराष्ट्रासाठी विकसित करण्यात आले होते आणि पुढे जाऊन 2000 या साली ते राष्ट्रीय स्तरावर म्हणजे भारताच्या स्तरावर विकसित करण्यात आले असं आपल्याला दिसून येते. त्याच्यामुळे ब हे चुकीचं आहे आपण असं म्हणू शकतो. आणि महाराष्ट्र कृषी विद्यापीठाचे कार्यालय हे मुंबई येथे आहे. तर ॲक्च्युली महाराष्ट्रात आतापर्यंत 4 कृषी विद्यापीठ आहे, म्हणजे राहुरी असतील, अकोल्याचं असेल, परभणीमध्ये असेल आणि दापोली रत्नागिरी आहे. पण कुठेही मला असं एक थेट संबंध की विद्यापीठाचे कार्यालय मुंबई येथे आहे असं कुठे आढळून नाही आलं. तर मे बी ह्याचं उत्तर ABC असू शकेल या फिर ए आणि बी असू शकेल. आयोगाची जी आन्सर की येईल त्याच्यावर आपण बघूया. ठीक आहे, पुढे आहे 15वा प्रश्न. खालीलपैकी खालीलपैकी कोणती आणि कोणती विधाने महाराष्ट्राच्या पर्जन्यवाद अचूक, अचूक म्हणजे एक लक्षात ठेवा बरोबर, म्हणजे आपल्याला बरोबर प्रश्न बरोबर सेंटेन्स आपल्याला बघायचे. तर आपण फर्स्ट सेंटेन्स बघूया. महाराष्ट्रात पावसाळ्याच्या आरंभी पश्चिमेकडून पूर्वेकडे वायुभार कमी होत जातो. राज्यातील पर्जन्याचे वितरण प्रामुख्याने नैसर्गिक वनस्पतीच्या वितरणावर अवलंबून असल्याचे आढळते. तिसरा आहे, नैऋत्य मोसमी वारे घाटमाथ्यावरून पूर्वेकडे जातात तेव्हा त्यांची बाष्पधारण्याची शक्ती वाढते. विदर्भामध्ये पश्चिमेकडून पूर्वेकडे पावसाचे प्रमाण वाढत जाते. तर ह्याच्यातले अचूक उद्यान आपल्याकडे. आता महाराष्ट्रात पावसाळ्याच्या आरंभी पश्चिमेकडून पूर्वेकडे वायुभार हा कमी होत जातो. आपण बेसिक NCERT जे स्टेट बोर्ड किंवा NCERT मध्ये, त्यामुळे ही लाईन जशीच्या तशी आयोगाने उचलली आहे, तर त्याच्यामुळे ही ए लाईन, ए सेंटेन्स हे अगदी बरोबर असल्याचे आपल्याला दिसून येतात. त्याच्यानंतर राज्यातील पर्जन्याचे वितरण प्रामुख्याने नैसर्गिक वनस्पतीच्या वितरणावर अवलंबून असल्याचं त्यांनी सांगितलं. परंतु जेव्हा आपण राज्यातील म्हणजेच महाराष्ट्र राज्यातील पर्जन्याचे वितरण आपण लक्षात घेतलं असतं तर महाराष्ट्राला एक लाभलेला जो कोकण किनारपट्टीचा भाग असेल, सह्याद्री पर्वत असेल, त्याच्यानंतर पुढे जाऊन दख्खनचे पठार असतील, ह्या 4-5 गोष्टीवर पर्जन्याचे वितरण हे प्रामुख्याने अवलंबून असल्याचे दिसून येतात. तर इथे त्याने प्रामुख्याने नैसर्गिक वनस्पती दिल्या आहे, त्याच्यामुळे बी हे ऑप्शन चुकीचं आहे आपल्याला असं दर्शनी आढळून येतात. नैऋत्य मोसमी वारे घाट माथ्यावरून पूर्वेकडे जाताना तेव्हा त्यांची बाष्पधारणाची शक्ती वाढते. आपल्या स्टेट बोर्डच्या पुस्तकात बाष्पधारणाची शक्ती वाढते एक इमेज दिली आहे, त्याच्यामुळे हे ती एकदा बघा तुम्ही, तुम्हाला लगेच कळून जाईल की सेंटेन्स जसे तसं त्यांनी कॉपी केलं आहे, त्याच्यामुळे हे योग्य विधान आहे. आणि डी आहे विदर्भामध्ये पश्चिमेकडून पूर्वेकडे पावसाचे प्रमाण वाढते, अगदी बरोबर आहे. त्याच्यामुळे याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4 ACD, कारण की पर्जन्याचे वितरण हे बाकीच्या गोष्टीवर सुद्धा अवलंबून असतात असं आपल्याला दिसून येतं. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक 16वा. खालीलपैकी कोणते विधाने बरोबर आहे? वैतरणा आणि तानसा उल्हास नदीच्या उपनद्या आहेत. खानापूर पठाराच्या दक्षिणेला कृष्णा नदीचे खोरे आहे. मन्याड नदी खोरे गोदावरी नदीच्या खोऱ्यात आहे. तर आपल्याला बरोबर विधाने कोणती आहे असं त्यांनी विचारलं आहे. वैतरणा आणि तानसा उल्हास नदीच्या उपनद्या आहे. आता वैतरणा ही नदी कोकणातील सर्वात लांब नदी आहे, ठीक आहे, जिचा प्रामुख्याने एरिया आहे तो नाशिक, पालघर ह्या एरियामध्ये डेव्हलप झाली आहे आणि ती पश्चिम वाहिनी नदी आहे आणि तानसा ही तिची उपनदी आहे असं आपल्याला लक्षात येते. आणि उल्हास नदी ही लोणावळ्याच्या जवळपास कुठेतरी उगम पावते आणि तिचा जो डायमेन्शन आहे ते पुणे, रायगड, त्याच्यानंतर ठाणे ह्या जिल्ह्यात आहे. त्याच्यामुळे पर्याय सेंटेन्स ए हे चुकीचं आहे आपल्याला दिसून येतात.
दुसरं आहे खानापूर पठाराच्या दक्षिणेला कृष्णा नदीचे खोरे आहेत. अगदी बरोबर आहे. शंभू महादेवचे डोंगर रांगा आहे, त्याच्या खालच्या बाजूला खानापूर पठार आहे आणि त्या पठाराच्या म्हणजे जे पठाराचा एरिया आहे ते कृष्णा नदीचे खोरे म्हणून ओळखले जाते. त्याच्यामुळे बी हे ऑप्शन अगदी बरोबर आहे. तिसरं आहे मन्याड नदी खोरे गोदावरी नदी खोऱ्यात आहे. तर आपण जेव्हा जॉग्रफीमध्ये नदी म्हणजे काय रिव्हर सिस्टीम अभ्यास करतो तेव्हा मन्याड नदी ही मांजरा नदीची उपनदी आहे असं आपल्याला दिसून येते आणि मांजरा नदी ही अल्टिमेट अशी गोदावरी नदीची उपनदी आहे. म्हणजे वरून ही गोदावरी नदी असेल तर मांजरा नदी अशी तिला संगम पावते आणि ह्या मांजरा नदीला इथे कुठेतरी ही मन्याड नदीची उपनदी आहे. तर असं आपल्याला दिसून येते. अल्टिमेट हे तिसरं सुद्धा योग्य उत्तर आहे. त्याच्यामुळे ह्याचं योग्य उत्तर असणार आहे 16चं विधान बी आणि सी बरोबर आहे, कारण की उल्हास नदीच्या उपनद्या वैतरणारी तानसाही नाही आहे. ठीक आहे. 2011च्या 17वा प्रश्न आहे. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या तीन जिल्ह्यामध्ये ऋणात्मक लोकसंख्येचा वृद्धी दर दर्शवण्यात येतो? पर्याय त्यांनी दिला आहे मुंबई उपनगर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी, मुंबई शहर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी, मुंबई उपनगर, सिंधुदुर्ग आणि पालघर, मुंबई सिटी, सिंधुदुर्ग आणि पालघर. तर इकॉनॉमिक असतील, जॉग्राफी असेल, करंट अफेअर असेल, आपण लोकसंख्या हा टॉपिक तिन्ही विषयामध्ये कंबाईन आपण वाचला आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न चुकता कामाच नाही आणि सरळ सरळ आपण आपल्या बॅचेसमध्ये हे प्रश्न पाठ करून घेतले. तर मुंबई सिटी, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी हे याचं योग्य उत्तर आहे. मुंबई सिटीचं लोकसंख्येचा ऋणात्मक दर हा -7.50 I think 50 something आहे आणि सिंधुदुर्गचा आहे -4.8 आहे आणि रत्नागिरीचा I think 2.2 असं आहे. त्याच्यामुळे ह्याचं ऑप्शन मुंबई सिटी, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी हा येतो. भरपूर मुलांना मुंबई सिटी आणि मुंबई उपनगरमध्ये कन्फ्युजन येत राहतात, तर त्याच्यामुळे एक ट्रिक आहे. मुंबई उपनगर म्हटलं तर ABC लक्षात ठेवायचं, म्हणजे ABC हे तीन तालुके आपल्याला मुंबई उपनगरमध्ये दिसतात. A for Andheri, B for Bandra आणि C for Kurla. आणि मुंबई सिटीमध्ये एकच तालुका आहे तो म्हणजे कुलाबा. तर त्याच्यामुळे एकच तालुका असेल तर डेन्स पण कमी आहे, त्या बाकीच्या गोष्टी पण आहेत. त्याच्यामुळे हे एक थोडा उपनगर आणि शहर ह्यामधला फरक करण्यासाठी मुंबई उपनगर म्हटलं की तीन तालुके तुमच्या डोळ्यासमोर आली पाहिजे आणि मुंबई सिटी म्हटलं की कुलाबा तालुका. एक थोडं आठवलं म्हणून सांगते. ठीक आहे. 18वा प्रश्न आपण पुढे जाऊन बघूया की खालील विधाने लक्षात घ्या. चिनाब नदी झोजिला खिंडीजवळ उगम पावते. रावी नदीचा उगम रोहतक खिंडीजवळ आहे आणि सतलज नदीचा उगम रकास तलावाजवळ आहे. तर वरीलपैकी कोणती विधाने बरोबर आहे हे त्यांनी विचारलं आहे. तर जेव्हा आपण सतलज नदी ऑप्शन सेंटेन्स ए बघूया. चिनाब नदी झोजिला खिंडीजवळ उगम पावते, काही संबंध नाही. चिनाब नदी ही आपल्याला प्रामुख्याने बारालाची जी खिंड आहे, जी लेह लडाख आणि स्पिती जिल्हा आहे तिथे उगम पावल्याचे आपल्याला दिसून येते. त्याच्यामुळे ऑप्शन ए हे चुकीचं आहे. त्याच्यामुळे जिथे जिथे ए आहे ते समजा कट केलं तर ए जाईल, बी जाईल, बी आणि सी आणि फक्त सी मध्ये राहील. तर आपण पुढच्या बी आणि सी बघूया. रावी नदीचा उगम रोहतक खिंडीजवळ आहे, बरोबर आहे. रावी नदीचा हिमाचलमधील रोहतक खिंडीजवळ आहे, हे बी एकदम राईट आहे. त्याच्यामुळे योग्य उत्तर बी आणि सी येईल. तरी आपण सी एक्सप्लेन करून घेऊया. सतलज नदीचा उगम रकास तलावाजवळ आहे. रकास, राकास, त्याच्यानंतर राक्षस तलाव सुद्धा म्हणतात, जे तिबेट जवळील आहे, इथे त्याचा उगम आहे मानसरोवर आपण म्हणू शकतो. ठीक आहे, तर ह्याच्यामुळे याचं योग्य उत्तर आहे बी आणि सी राईट आहे. त्याच्यामुळे याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन पर्याय क्रमांक 3 बी आणि सी. पुढे 19वा प्रश्न आहे. संचालनालय खनिज विभाग नागपूर यांच्या 2014च्या आकडेवारीप्रमाणे महाराष्ट्रात लोह खनिजाचे साठे कोणकोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय क्रमांक 1 भंडारा, सिंधुदुर्ग, गडचिरोली आणि चंद्रपूर. PYQचा अभ्यास करण्याने प्रामुख्याने असा प्रश्न येतो की महाराष्ट्रातील लोह खनिजाचे साठे कोणत्या जिल्ह्यात अधिक आहे. तर असा प्रश्न विचारला असेल तर प्रामुख्याने विद्यार्थी सिंधुदुर्ग, गडचिरोली, चंद्रपूर या फिर भंडारा या अशा प्रकारे कन्फ्युजन स्टेटमध्ये वाढतात. पण इथे स्पेसिफाय आपल्याला विचारलं आहे की संचालनालय खनिज विभाग आणि 2014च्या आकडेवारीनुसार, त्याच्यामुळे आपण इथे <clears throat> mineral resource of महाराष्ट्राची जी वेबसाईट आहे त्यावर गेलो असता आपल्याला कळालं आहे की 2024ची जे 2014ची जी आकडेवारी आहे त्यामध्ये गडचिरोलीला त्यांनी लोह खनिजाच्या साठ्यामध्ये प्रथम क्रमांक दिला आहे. त्याच्यामुळे याचं मुख्य उत्तर असणार आहे गडचिरोली. पुढे आहे जोड्या लावामध्ये दिलं आहे त्यांनी कोपन हवामान आणि हवामानाचे प्रकार. आपल्याला हे कोपन क्लायमेट क्लासिफिकेशन महाराष्ट्रासाठी प्रामुख्याने 3 विभाग त्यांनी हे केले आहे, I think classification केले आहे. त्यात प्रामुख्याने कोपन त्रिवार आपण त्यांना म्हणतो, त्यात AM, BS आणि AW हे 3 विभाग महाराष्ट्रासाठी आहे असं आपल्याला दिसून येतं. आणि त्याच्यात आपण समजा AMW पण इथे बघितला, म्हणजे A stand for tropical आणि M stand for monsoon, म्हणजे ट्रॉपिकल म्हणजेच उष्णकटिबंधीय आणि M for monsoon म्हणजेच मोसमी. तर त्याच्यामुळे डीचं 3ही असले तरी डीचं 3 एकाच याचे उत्तर आहे, त्याच्यामुळे आपण योग्य उत्तराकडे आरामशीर पोहोचू शकतो. पण तरी आपण पुढचे क्वेश्चन्स जे आहे CW CWG असेल म्हणजेच ह्युमिड असतील, जे गंगा किंवा त्या साईडच्या एरियासाठी तो विभाग काय म्हणतात त्याला गणला जातो. BWSW म्हणजेच हॉट डेझर्ट असेल, कोल्ड डेझर्ट असेल, म्हणजे राजस्थान, कच्छ त्या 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 तिकडच्या एरियात तो प्रामुख्याने काउंट केला जातो. तरी इथे अपेक्षित नाही की प्रत्येक हवामानाचे विभाग हे पाठ करणं, पण महाराष्ट्रासाठी जे त्रिवार सांगितले होते AMBS AW हे आपल्याला माहीत राहिलं असतं तरी ह्या प्रश्नाचं आपल्याला उत्तर योग्य उत्तरापर्यंत आपण पोहोचता आलो, म्हणजे पोहोचता आलं असतं. पण तरी असो, एक 10 प्रश्नापैकी 7-8 क्वेश्चन हे आपण आरामशीर पोहोचू शकतो. 1-2 प्रश्न हे डिसाइडिंगच असतात, आउट ऑफ the box सुद्धा असतात, त्याच्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. अल्टिमेट सर्वांना पेपर <clears throat> सर्व समान जातो. तर अशा प्रकारे हे अनालिसिस होतं, परंतु हे संभाव्य आहे, तरी आपण आयोगाच्या की आल्यावरच आपण एक आपला अनुमान लावू शकतो. Kaushalyaa Institute मार्फत सांगणं एवढंच आहे की या परीक्षेत तुमचा स्कोअर अगर तुमच्या मनासारखा नसेल, परंतु ही शेवटची परीक्षा नाही आहे, त्यामुळे तुमचा संघर्ष हे अंतिम विजय मिळेपर्यंत चालूच ठेवा. धन्यवाद.